हां. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आमचा कामावरचा दुसरा दिवस आहे आणि कालच्या दिवसामध्ये मी तुम्हाला दाखवलं की काय झालं, कसं काय काय आम्ही केलं आणि नवीन साईट चालू होती, त्यामुळे पहिलाच दिवस होता कालचा आमचा. आणि काल आम्ही बहुतेक कौलं वगैरे, वरचं छप्पर वगैरे सगळं काढलेलं आहे, लाकूड सामान बहुतेक काढलेलं आहे, थोडं बाकी आहे वरती. तर हे बघा, थोडं अजून काय आडा वगैरे काढायचं राहिलं आहे. हे वाशे मेन मेन वाशे आहेत, ते काढायचे आपले राहिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे आज हे वाशे वगैरे झाले की भिंती वगैरे फोडायचे आहेत. आणि जे खांब आहे ते, हे जे दगडाचे खांब आहेत, 1, 2, 3, 4, म्हणजे आतमध्ये असे बाकी काही खांब आहेत, ते सर्व खांब आपल्याला काढायचे आहेत. त्याच्यानंतर मग खांब काढून झाले की भिंती काय ते JCB आला की बरोबर ते एक साईडला करेल, चर वगैरे पाडायचं आहे ना, त्याच्यामुळे तो JCB बघणार आहे ते बाकी. पण आपल्याला ही जी बारीक ज्या वस्तू आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. घराचे लाकूड सामान किंवा हे जे खांब आहेत, दगड आहेत, चिरे आहेत, ते काढून घ्यायचे आहेत. तर आज आम्ही तेच काम करणार आहोत. म्हणजे काल आम्ही जे लाकूड सामान, कौलं वगैरे काढली, आज हे खांब, बाकी हे वाशे वगैरे काढायचे आहेत आजच्या दिवसात. आणि जे लाकूड सामान आहे ते आणि हे खांब काढायचे आहेत. तर आज एवढा आम्ही काम करणार, तुम्हाला दाखवतो काय काय काम करायचं आहे आज. तर काल आम्ही काय काय केलं बघा. ही काय तुटकी फुटकी कौलं होती तर टाकून दिलेली आहेत आणि चांगली जी कौलं होती तिकडे मागच्या घराच्या मागच्या साईडला ठेवलेली आहेत. आणि असं काय घर आहे हे. तर वरची वाशे वगैरे आपल्याला काढायचे आहेत सगळे. बघा, शांत वातावरण, अजून कोण आलेलं नाही कामावर, आम्ही आताच आलो आहे जस्ट. हे बघा. तर मित्रांनो, 25 बाय 30 घ्यायचे आपल्याला. अशी लांबी 25 घ्यायची आहे आणि अशी रुंदी 30 घ्यायची आहे. हे बघा, इथपर्यंत ती हे कबड दिसतोय, त्या कुंपणीजवळ आपल्याला 30पर्यंत घ्यायचं आहे आणि तिथून मागून पुढपर्यंत इथे या कुंपणीजवळ 25 घ्यायचं आहे. घर थोडं पुढे सरकवायचं आपल्याला. हे बघा, इथं मार्किंग थोडी पायाने हे केलं होतं. हे बघा, इथे इथपर्यंत आपल्याला ते घर आणायचं आहे. आता बघूया, तुम्हाला पुढचे मी प्रोसेस दाखवतो कसं काय होतं आहे. पडली बघा, खराब झाली होती. मापाच्या भिंती आहेत, बघू शकता. वरचे जे कोनवाशे वगैरे होते, मोरवे वगैरे सगळं काढलेले आहेत आणि तिकडे माणसं न्यायचं काम करतात. देवाला पण बाहेर आणलं आहे तुळशीजवळ. वरतून काय घाण वगैरे पडते, कचरा, त्याच्यामुळे आता मोकळं झालं आहे वरतून. आता हे भाल आहेत मेन, ते राहिले आणि वरती काय थोड्या पाळ्या आहेत, त्या काढायच्या आहेत आम्हाला. आणि त्याच्यानंतर हे भिंतींचं काम करायला सुरुवात करू, म्हणजे तोडायला. तर आकाश इथे बसला आहे. <laughs> हे बघा, आता नाश्त्याची वेळ आहे, 11:30 वाजलेले आहेत. त्याच्यामुळे पटकन नाश्ता वगैरे करून परत कामाला सुरुवात करायची. इथे बोर्ड लावायचं आहे, म्हणजे आतला जो मीटर आहे त्याच्यासाठी ते आम्ही हे दोन दांडके उभे केलेत, खांब आणि फळी मारलेले आहे. हे बघा, तर आप्पा तिकडे आहेत, काम करतात. इथे माणसं हे नेत आहेत लाकडं वरतून काढलेली. हे बघा, तर आम्ही नाश्ता करायला बसतोय, तर तुम्हाला दाखवतो पुढे. मित्रांनो, इथे कौलं ठेवलेले आहेत, सर्व घराची कौलं जी काढलेली आहे आम्ही, ते इथे एक साईडला ढीग करून ठेवला आहे. आणि इथे ही विहीर आहे यांची. मित्रांनो, काय थंड पाणी आहे विहिरीचं, तुम्हाला काय सांगू, किती खोल आहे बघा. हे बघा, अशी ही कौलं लावून ठेवलेली आहेत. अजून काय एवढीच कौलं होती. आणि इथे केली वगैरे लावल्यात, काय काय हे झाड आहेत त्यांची मागे बाग आहे. आकाश इथे बसलाय, माझी वाट बघतोय. तर आता मी निघालोय. हे बघा, तर आता मी पण जातो, नाश्ता केला, टोपी नीट घालतो. हे बघा, हां, ए हां, कट कर. आम्ही सर काढलेले आहेत वाशे. हे बघा, आता तुम्हाला रिकामी दिसेल पूर्ण पडवी. आणि आता हे न्यायचं काम करायचं, कारण ते वरचं जो मीटर काढायचं आहे, अजून वायरमॅन आलेले नाहीत, त्याच्यामुळे वरती काही वायरिंग आहे, त्याच्यामुळे आम्ही काही करू नाही शकत. इकडे मी बहुतेक सगळं टाकून दिलं आहे. हे बघा, ही पडवी पण खूप रिकामी केलेली आहे पूर्ण. इथली ही कालची तुम्हाला अडचण कमी दिसेल, सगळं नेलं आहे तिकडे त्या साईडला. तर हे ते वाशे आम्ही सगळं काढून टाकलेत. हे बघा, हा मीटर काढायचा आपल्याला, वायरमॅन अजून आलेच नाहीत. हे बघा, तिथे इथे आपल्याला मीटर लावायचा आहे तो.
तेच यांचं किचन होतं वाटतं. आता बघू, हे मापाच्या भिंती आहेत, भिंती आपल्याला आता काढायच्या आहेत. तर जातोय बाहेर, पुढे दाखवतो तुम्हाला अजून. हे आता वाशे न्यायचे आहेत. मित्रांनो, हे पुढची दिवाला तोडून झालेले आहेत आज. आता हे मागचे जे वाशे आहेत वरती ते काढायचे आहेत. त्याच्यानंतर हे आतल्या दिवाला पण तोडायचे आहेत आपल्याला. हे बघा,
हा.
हे बघा,
होय.
समोरचं हे करायचं आहे. तर आप्पा आतमध्ये गेलेत, आम्ही पण आता निघतोय आतमध्ये. तर हे पूर्ण तोडल्यावर तुम्हाला दाखवतो कसं होतं आहे. हां होय, पाड ते आतमध्ये पडेल हा तुझ्यावर, सावकाश. हां हां, पडते पडते, आली. हां पडली पडली रे. हां पाडीला. हा खांब नाही ना पडणार? पाड. संध्याकाळचे 5-5:30 वाजलेले आहेत आणि कामावरून सुटायचे आता वेळ झाले. आणि मी आणि आकाश आता रेडी झालेले आहे, कपडे वगैरे घातलेले आहेत, कारण की आज बऱ्यापैकी आम्ही काम केलं आहे. तुम्हाला दाखवतो आहे बघा, हे सर्व आम्ही पूर्ण घर जुना होता ते मोडलेले आहेत, दिवाला वगैरे. आणि ज्या भिंती होत्या मापाच्या, हे बघा तुम्हाला दिसतील, पूर्ण मापाच्या भिंती होत्या जुन्या, त्या सगळं खाली पाडलेल्या आहेत. जे काही दगड वगैरे होते, जे खांब होते दगडांचे, ते साईडला काढलेले आहेत. इथे असे ठिये घातलेले आहेत, हे बघा असे. काय माहीत इथे पारे घेतलेत काय? हे बघा इथे तो बॉक्स हडपा वगैरे काढून ठेवला इथे, असं केलेलं आहे. तर सर्व काढून मोकळं झालं आहे. आता JCB म्हणजे प्लॅनिंग, आता इथे खुट्टी वगैरे टाकलेले आहेत. हे बघा इथे दिसून येईल तुम्हाला. हे बघा इथं, हे बघा पूर्ण आजच्या दिवसामध्ये पूर्ण तोडमोड झालेली आहे, सपाट केला आहे पूर्ण. हे बघा ह्या साईडून मी इकडून तुम्हाला दाखवतोय. हे बघा असं पूर्ण झालेलं आहे. आता घरी निघायची वेळ आहे आणि आता मी निघतोय.
एवढं काय असं काम केलेलं आहे आणि आता JCB येईल तेव्हाच पुढे काम चालेल, कारण की चर वगैरे मारल्याशिवाय आम्ही काम पुढे चालवू शकत नाही. अजून बरंच काम बाकी आहे, आखणी वगैरे करायची आहे. त्यांचे कोण जे भाऊ वगैरे कोण आहे, त्यांचा मुलगा तो येणार आहे मुंबईवरून, तोपर्यंत आम्ही इथे काय करू नाही शकत. म्हणजे उद्या बघूया JCB बोलवायचं आहे की ते येणार आहेत. आज रात्री फोन लावून काय होणार आहे फोनवर बोलणं त्यांचं. तर पुढे दाखवतो तुम्हाला कसं काय होतं आहे. आणि असं काय आज केलं, हे आपल्या मित्राचंच घर आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही, आरामात करायचं काम आणि चांगली माणसं आहेत, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मित्रांनो मला नक्कीच सांगा. काल पण आपण ह्याच घराची एक व्हिडिओ शेअर केली होती यूट्यूब चॅनलवर, तर तुम्ही आपल्या चॅनल जाऊन नक्की बघा. तुम्हाला असं पहिल्यापासून जे आम्ही काम केलं आहे ते तुम्हाला दिसेल कसं होतं घर आणि कसं काय. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. मी आशा करतो की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला आपल्या जवळच्या मित्रांजवळ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, बाय बाय.